किती वेळात पळाल? उसेन बोल्टला पण मागे टाकाल, <laughs> होय ना? इतक्या फास्ट तुम्ही बघाल का कोण रस्त्यात काय आलं, धूम जे ठोकाल ते. म्हणजे मुळात आपल्याकडे ती शक्ती आहे की आपण काही सेकंदांमध्ये सुद्धा पोहोचू शकतो. ही मुळात आपल्याकडे शक्ती आहे, पण त्याला आपल्याकडे अवेअर, त्या बाबतीत आपण अवेअर नाही. व्हायब्रेशन. आता समजा हिच्या मनामध्ये, कोणाच्या तरी एका मनामध्ये वाईट विचार आले, म्हणजे एक जण कोणतरी उभा राहिलाय आणि त्याला मी इथे पुष्पगुच्छ देते आहे आणि त्याच्या मनामध्ये विचार आला की शी, यालाच का मिळतंय, मला मिळायला पाहिजे होतं, ह्याचं तेवढं कामच नाही, हा किती वाईट आहे, हा असा बोलतो. व्हायब्रेशन. तर ते जे व्हायब्रेशन आहे, विचारांचं व्हायब्रेशन, तुम्ही याचं व्हायब्रेशन शिकताय ना, विचारांचं व्हायब्रेशन सुद्धा असतं आणि त्याचा इफेक्ट एकमेकांवरती होत असतो. मंदिरात गेलात तुम्ही पाया पडायला, तिथं काय व्हायब्रेशन्स असतात? छान वाटतं की नाही, शांत वाटतं मनाला. मंदिरामध्ये पाऊल ठेवल्याबरोबर आपल्याला शांत वाटतं, छान वाटतं, घंटानाद असतो, अगरबत्तींचा सुवास असतो. घरामध्ये पूजेचं वातावरण असेल तर छान वातावरण असतं, सगळे हसत असतात, सगळे आलेले असतात. लग्नाचं वातावरण असेल तर तिथे एक वेगळं व्हायब्रेशन्स असतं. आणि स्मशानात गेलो किंवा एक घरामध्ये प्रेत असेल तर त्याचं व्हायब्रेशन, व्हायब्रेशन म्हणजे व्हायब्रेशन सुद्धा एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आपल्या विचारांचं व्हायब्रेशन दुसऱ्यांवरती परिणाम करतं आणि रिटर्न आपल्याकडे येतं. या रूममध्ये जे काही आपण बोलणार तो आवाज काय होतो असा, है ना, तसं आपण जे विचार करणार आहे ते परत रिटर्न आपल्याकडेच येणार आहे. म्हणून बालदिवस, आज बालदिवस आहे, त्या निमित्ताने एक गोष्ट लक्षात घ्यायची, कोणाबद्दलही कधीच वाईट विचार करायचा नाही. आपल्याला काय हवं? मला जर प्रेम हवं, मला सन्मान हवा, मला चांगले मार्क हवे, माझ्यासाठी पुरस्क पुष्पगुच्छ देताना म्हणजे माझं अभिनंदन कोणतरी करत आहे तर सगळ्यांनी छान टाळ्या वाजवल्या पाहिजे. जे जे आपल्याला पाहिजे ते ते आपण दिलं पाहिजे. पहिल्यांदा कुणीतरी आपल्याला मदत करावी आणि आपलं हेल्पिंग नेचर असावं. कधीही आपण इतरांना नेहमी मदत करावी, कारण ते एक व्हायब्र व्हायब्रेशन आहे आणि ते रिटर्न तुमच्याकडे कधीतरी तुम्ही अडचणीत असाल, म्हणतात की नाही ती पुण्याई होती म्हणून तो वाचला, त्याची काहीतरी पुण्याई होती. तर हे जे आपण जेव्हा जेव्हा रिटर्न आलेलं असतं ते तुम्ही कधीतरी मदत केलेली असते आणि रिटर्न तुमच्याकडेच ते आलेलं असतं. म्हणून नेहमी व्हायब्रेशन करताना आपल्या विचारांचं व्हायब्रेशन सुद्धा पॉझिटिव्ह असावं. आणि जर तुमची मैत्रीण इथं आली असेल आणि तिला जर पुष्पगुच्छ देत असू कोणतरी तर तुम्हाला खूप खूप आनंद व्हावा, जसं की मला मिळाला ना इतका आनंद तुम्हाला व्हावा आणि त्याच्यामध्ये तुम्ही आनंदामध्ये सहभागी व्हावं आणि तिला मनापासून तुम्ही शुभेच्छा द्यावा. का रिटर्न तुम्हाला तेच येणार.
आहे. लक्षात येते? जास्त बोर केलं नाही तुम्हाला असं मला वाटतंय. तर तुम्ही माझं छान ऐकून घेतलं. मॅडमनी तुमच्याशी संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल मी मॅडमची खूप आभारी आहे, तुमची पण खूप आभारी आहे. माझं चॅनल आहे vaidehi sawant CHAKRABHEDI म्हणून. आपल्या चक्रभेदी संस्थेला त्या चॅनलला तुम्ही भेट द्या. काही व्हिडिओ मी काल एका पावसमध्ये गेले होते, पावस कॉलेज आपलं आहे, त्या कॉलेजला लेक्चरर म्हणून गेलेले. तिथं पण मुलींना मी सांगितलं तुमचा वर्ग तसा छान वाटतोय मला, हुशार वाटताय तुम्ही, अशा चुणचुणीत वाटताय. त्या वर्गामध्ये खेडेगावातल्या मुली आहेत, त्यांच्यावर कधी काम नाही झालं, त्यांच्याकडे एवढे पैसे नाहीत की ते क्लासला वगैरे जातील, पण तसाच तो वर्ग मग होता. आणि मी त्यामध्ये काही गोष्टी त्यांना सांगितलेल्या आहे की मुलं फक्त चूल आणि मूल या पलीकडे जाऊन माझं मग काहीतरी स्वप्न, म्हणजे आज मोठ्या मोठ्या पदावर असणाऱ्या महिलांचं स्वप्न विचारलं तरी काय असं सांगतात की माझा मुलगा नोकरीला लागू दे, माझी मुलगी <laughs> म्हणजे स्वतःचं स्वप्न काहीच नाही, पण तुमचं स्वप्न एक स्वतःचं, माझं एक स्वप्न असावं आणि आपण ध्येयाने वेडे झालेलं असावे आणि त्या ध्येयाच्या दिशेने आपण मार्गक्रमण करावं आणि परमेश्वराने तुम्हाला खूप खूप यश द्यावं असं मी आज बालदिना दिवशी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. Thank you so much. ऐकून घेतलं.